केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज.
प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ किनवटच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना विनम्र अभिवादन सोहळा संपन्न. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ किनवट, जिल्हा नांदेडच्या वतीने दर्पणकार आद्य पत्रकार संपादक बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठवाडा संपर्क प्रमुख आनंद भालेराव हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सर्व किनवट तालुक्यातील तालुका प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष नसीर तगाले, तालुका उपाध्यक्ष राजेश पाटील, तालुका कार्याध्यक्ष सय्यद नदीम, युवा उपाध्यक्ष विशाल गिम्मेकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारी मनोगते व्यक्त करण्यात आली.
मराठी वृत्तपत्राचे आद्य पत्रकार, संपादक, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा आज जन्मदिवस, तो आपण पत्रकार दिवस म्हणून साजरा करतो आणि या पत्रकार दिनी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ किनवटच्या वतीने आज आज की न्यूज कार्यालयामध्ये आम्ही सर्वांच्या उपस्थितीमध्ये साजरा केला. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर DT Ambegave sir यांच्या नेतृत्वामध्ये हा उत्सव साजरा करत आहे. भारतामध्ये इंग्रजाची सत्ता असताना वृत्तपत्र हे अत्यंत महत्त्वाचं साधन होतं आणि वृत्तपत्राच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम केलं जात होतं. इंग्रजांचं या ठिकाणी आपल्यावर दडपण होतं, वृत्तपत्राला या ठिकाणी स्वातंत्र्य नव्हतं. परंतु बाळशास्त्री जांभेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अनेक थोर पुरुषांनी अशा प्रकारचे लोकमान्य टिळक वृत्तपत्र चालवून या ठिकाणी परिवर्तन, लोकांच्या मनामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी या साधनाचा उपयोग केला आणि म्हणून मराठीचं दर्पण हे वृत्तपत्र 1932मध्ये प्रथमतः सुरू झालं आणि त्यानंतर अनेक वर्तमानपत्रे निघाली. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना जन्मदिवसाच्या व आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांना किनवट प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज 6 जानेवारी दर्पण दिन. 6 जानेवारी 1832मध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिले वृत्तपत्र सुरू केले व ते वृत्तपत्र पूर्ण महाराष्ट्रात चालवले. ते वृत्तपत्र दोन स्तंभामध्ये ते चालवत होते. एक मराठी व इंग्रजी या दोन भाषाच्या माध्यमातून ते वृत्तपत्र चालवत होते, कारण ब्रिटिश राज्यकर्त्यांनाही आपल्या भारताची समस्या कळावी याकरिता त्यांनी ते वृत्तपत्र चालवले. आज मराठी पत्रकार दिन म्हणून सर्व महाराष्ट्रात साजरा केला जातो. तसेच जे मराठी पत्रकार दिन आहे, या महाराष्ट्रात अनेक पत्रकार महापुरुष होऊन गेले. पत्रकारितेत त्यांनी अनेक वृत्तपत्र चालवले. लोकमान्य टिळक तसेच पी.दा. सावरकर व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले अशा थोर महापुरुषांनी महाराष्ट्रात व भारतामध्ये अनेक वृत्तपत्र चालवले व पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवली. तरी आज या मराठी पत्रकार दिन, दर्पण दिनानिमित्त सर्व पत्रकार बंधूंना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व अभिनंदन करतो. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ या संघटनेचा तालुका सचिव या नात्याने मी माझे मनोगत व्यक्त करत आहे. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय DT. Ambegave sir व जिल्हा संपर्क प्रमुख आनंदजी भालेराव सर व तालुका अध्यक्ष नसीर तगाले सर, तसेच कार्याध्यक्ष सय्यद नदीम सर व विशाल गिमेकर व सर्व उपस्थित पदाधिकारी यांनी मराठी पत्रकार दिन, दर्पण दिन आज की न्यूज कार्यालयामध्ये चांगल्या प्रकारे साजरा केला व सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या. याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजेश पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन विशाल गिम्मेकर यांनी केले.
KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.